राळेगाव, कळंब आणि बाभुळगाव हे तालुके मिळून ralegaon Vidhansabha मतदारसंघ बनतो. कापूस, सोयाबीन आणि इतर डाळींच्या उत्पादनात हा विशेष आहे. महाराष्ट्राची कापसाची राजधानी म्हणूनही हा भाग ओळखला जातो. yawatmal, वाशिम या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या या भागात 10हून अधिक जिनिंग, प्रेसिंग व मिल आहेत. शेतकरी आत्महत्या, कापूस आणि सोयाबीनचे पडलेले भाव, पावसाअभावी काही ठिकाणी रखडलेली पेरणी, बेरोजगारी, महागलेले शिक्षण असे अनेक प्रश्न yawatmal जिल्ह्यात आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. राळेगावमध्ये भाजपाच्या डॉक्टर ashok uike यांनी मागील 2 टर्म सीट काढत वर्चस्व स्थापित केलं. मात्र लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाच्या मशालीला इथं लीड मिळाल्यामुळं ashok uike यांची आमदारकी धोक्यात आली आहे. Congress कडून कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोण होणार ralegaon Vidhansabha मतदारसंघाचा आमदार, तेच या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. एक विनंती आहे की तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. आदिवासींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात Congress च्या डॉक्टर vasant Purke यांनी 1995 मध्ये विजय मिळवत विधानसभेत एंट्री घेतली. त्यानंतर 1999च्या विधानसभा निवडणुकीतही या मतदारसंघातून विजय मिळवला, तो कायमचाच. 2004 मध्ये निवडून आल्यानंतर त्यांना क्रीडा व युवक कल्याण तसंच शालेय शिक्षण खात्याचं मंत्रिपद मिळालं. 2010 मध्ये vasant Purke यांची विधानसभा उपाध्यक्षपदी वर्णी लागली. या काळात या मतदारसंघात सबकुछ पुरके आणि सबकुछ Congress असं समीकरण चाललं होतं. पण Congress चा बालेकिल्ला ढासळला तो 2014 साली. भाजपाच्या ashok uike यांनी मंत्री तसंच 4 वेळा आमदार राहिलेले डॉक्टर vasant Purke यांना मात देत हा मतदारसंघ स्वतःच्या ताब्यात घेतला आणि राळेगावात कमळ फुललं. छोट्या मोठ्या गावात त्यांचा दांडगा संपर्क आणि आपुलकीची भाषा यामुळं राळेगावात उईकेचं राजकीय वजन वाढलं. त्यांच्या जीवावर त्यांनी 2019लाही वसंत पुरकेंना मात देत आपला गुलाल कायम ठेवला. यावेळी वंचितच्या उमेदवारांनी इथं निर्णायक मतं घेतली होती. जेवढी मतं वंचितच्या उमेदवारांनी घेतली तेवढ्याच फरकाच्या मतांनी ashok uike यांचा विजय झाला होता. या मतदारसंघात भाजपाची पाळंमुळं चांगलीच घट्ट रुजली गेली. 2024च्या विधानसभा निवडणुकीत येता येता राज्यात बरीच समीकरणं बदलत गेली. आता काही कारणांमुळं ashok uike यांना आमदारकी जड जाऊ शकते. त्यातलं एक म्हणजे कार्यकर्त्यांनी केलेल्या एका मागणीमुळं ते राज्यात चर्चेत आले होते. भाजपाचा कार्यकर्ता म्हटलं की गावातील लोक जोडे मारतात. आपली सत्ता असून गावकऱ्यांना अत्यंत खराब व दूषित पाणी प्यावं लागतं.
अशी खंत व्यक्त करून आम्ही पितो ते पाणी पिऊन दाखवा असं आव्हान देत एका कार्यकर्त्यांना आमदार ashok uike यांना चांगलेच फैलावर घेतले होते. कार्यकर्त्यांचा हा अवतार बघून त्यावेळी आमदार ashok uike अक्षरशः निरुत्तर झाले होते. त्यातून ashok uike हे अकार्यक्षम असल्याचं बोललं गेलं. जे कार्यकर्त्यांचे काम करू शकले नाहीत ते जनतेचं काय काम करणार असा प्रश्न विचारला गेला. त्यातलं दुसरं कारण म्हणजे आदिवासींची नाराजी. काही दिवसाआधी आदिवासी हा जन्मतः हिंदू आहे असं विधान ashok uike यांनी केलं होतं. त्यामुळं आदिवासी समाजात त्यांच्याविषयी प्रचंड नाराजी होती. त्यांच्या या विधानाचा आदिवासी संघटना व आदिवासी समाज बांधवाकडून जाहीर निषेध केला होता. ashok uike हे आदिवासी समाजातील गद्दार असल्याची जाहीर टीका त्यावेळी करण्यात आली होती. यातलं तिसरं कारण म्हणजे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेला राळेगावमध्ये मशालीला लीड मिळाल्यानं ashok uike यांची आमदारकी रेड झोनमध्ये गेली. मात्र विद्यमान आमदार असल्यामुळं महायुतीकडून त्यांनाच तिकीट मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर दुसरीकडे Congress कडून माजी मंत्री vasant Purke आणि ashok meshram यांचं नाव समोर येत आहे. उईके वर्सेस पुरके अशी लढत होण्याचे जास्त चान्सेस आहेत. यात कोण कोणाला भारी पडणार आणि राळेगावचा आमदार कोण होणार? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.